मित्रांनो, Maharashtrachi Shaan या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, ज्या गोष्टी तुम्ही आतुरतेने वाट पाहत होतात, यावर्षी आपल्या बैलपोळा सजावटीसाठी काय काय वस्तू आहे काय नाही त्याचा व्हिडिओ मी घेऊन आलेलो आहोत. आज आपण आलो आहोत नैताळा गावात. नैताळा गावात म्हणजे बाळरत्न घोडाबैला साजाचे भव्य दालन या ठिकाणी. या ठिकाणी यावर्षी खूप काही वस्तू घेऊन आलेला आहे. चला तर बघूया.
नमस्कार, बाळू किरण शिंदे माझं नाव आहे आणि आता या वर्षी आपण ही बैल सजावटसाठी ही नंदीची मोर्चे आहेत. 12 नंबर, 16 नंबर, ही 16, हा ही 12 नंबर या नरममध्ये नंदीच्या मोर्चा आहेत. आता त्याच्यानंतर सिंगल लाईन मध्ये सजावटमध्ये मोर्चे आलेले.
ही पाटील मोरखी आहे मित्रांनो, बघू शकता. सिंगल लाईन आहे आणि घुंगरू पण आहे तिला.
हे बघ. त्याच्यानंतर हिची किंमत कमी जास्त होते, कॉल करायचं त्यांना, कारण कसं आहे किंमत फिक्स असू शकत नाही.
याची किंमत काय आहे?
त्याच्यानंतर ही बघा, ही डबल लाईन मध्ये,
किमतीसाठी मित्रांनो कॉल करा. किंमत ही कमी जास्त होत असते म्हणून किंमत सांगू शकत नाही.
हा किंमत सांगू शकत नाही. हा हे बघा, ही डबल लाईन मध्ये याच्यात कलर मध्ये येऊन जाते, लाल, काळा किंवा मिक्स कलर मध्ये डबल लाईन मध्ये येऊन जाते. त्याच्यानंतर ही एक कवडीची मूर्ती, हा हे बघा, ही कवडीची वरती येईल, हे ठिकाणी तोंड राहील, ही कवडीची मूर्ती. ठीक आहे,
हिच्यापेक्षा भारी पण येते ना.
पूर्ण म्हणजे माथुरी पण एक मूर्ती. त्याच्यानंतर हे बाशिंग पण आहे, बाशिंग म्हणते हा हे बघा, याला ही पण मोरकी आहे.
ही एक बाशिंगच आहे मित्रांनो.
हा, बाशिंग चामडीमध्ये आहे.
ठीक.
हे दोन गोंडी सेमी आहे छोट्या जनावरांसाठी.
लहान वासनासाठी ही एकदम बेस्ट शेंबी मित्रांनो, प्लॅस्टिक शेंबी येईल.
हा, लहान वासरासाठी. हा हा, दोन प्लॅस्टिक शेंडी. त्याच्यानंतर हे पितळेमध्ये.
काही पितळी वर गोंडे डायमंड मनी मधील.
हा, डायमंड मध्ये. त्याच्यानंतर येईल स्टीलवाली. हे बघा, ही स्टील मध्ये, फुल स्टील.
खाली स्टीलची शेंबी आहे, वर गोंडे, तीन गोंडे.
हा, तीन गोंडे. त्याच्यानंतर हाय क्लास मध्ये बघा, ही हाय क्लास मध्ये.
हाय क्लास शेंबी,
हा,
खूप अशी सुंदर शेंबी आहे मित्रांनो.
बॉक्स येईल तिला.
बॉक्स येईल आणि या बॉक्स मध्ये 4 शेंबे येतील.
छान. त्याच्यानंतर बाळरत्न कंपनीनं जे नवीन यावर्षी ही टोपणं बनवले, याला पाण्यात सुद्धा टाकलं तर काही अडचण येणार नाही. हे बघा गोंडा आणि
ज्या बैलांचे शिंग खूप जाड आहे त्या बैलांसाठी हा बेस्ट ऑप्शन आहे मित्रांनो.
हा
खूप सुंदर अशी विणकाम पण आहे.
काम पण आहे आणि यावरती जे
हे गोंडे हे वल्ले पण नाही होणार, पाऊस आला तरी काही प्रॉब्लेम नाही येणार.
सगळं प्रॉब्लेम हे नवीन चालू केले आपण. त्याच्यानंतर ही पण थेंबी चांगली आहे. हे जसं प्लॅस्टिक थेंबी आतमध्ये आणि विणकाम संपूर्ण केलेले आहे.
याच्यामध्ये प्लॅस्टिक शेंबी आतमध्ये आणि त्याच्यावर विणकाम केली.
हा, जाड शिंग असेल ना त्यासाठी चांगले. आणि खाली बांधायला दोरी दिलेली. सिंगल गोंडीमध्ये.
सिंगल गोंडी मोरपंखी मित्रांनो.
आणि गाडी पण मापात आहे आणि छोट्या जनावरांसाठी एकदम बेस्ट.
लहान वासनासाठी एकदम बेस्ट आहे. आपण याला शिंग लहान लागतील आणि बारीक लागतील.
हो. आणि त्यानंतर आली तिला काडी जास्त आहे दोन गोंडीमध्ये
दोन गोंडा मोरपीस,
मोरकी. त्याच्यानंतर तीन गोंडी मोरकी आणि फ्लॅटचा मोरपीस बघा,
हाय क्लास मोरपीस, सगळ्यात मोठ्या बैलांसाठी एकदम उत्तम असे मोरपीस आहे मित्रांनो.
सगळ्यात मोठा.
हे गोंडे सुद्धा विणणी ते निघणार नाही असे.
कपिला कंपनीचे बेस्ट चांदी प्लॅस्टिक चांदी पण व्यवस्थित आहे.
डिस्को सँबी आहे, त्याच्याबरोबर चिकट टेप मिळणार आहे मित्रांनो.
हो, तिकडे ते पण 4 चांदी येतील बघा.
कपिला कंपनीचाच चिकट टेप आहे मित्रांनो, त्याच्याबरोबर भेट मिळणार आहे.
हे टांग्याच्या जनावरांसाठी गळ्यामध्ये सजावटमध्ये कंडा म्हणून गोल कंडा, पुणेरी कंडा.
गोलकंडा,
त्याच्यात हा एक कलर आहे, मिक्स कलर.
पुणेरी कंडा असं म्हटलं जातं याला.
हा, आणि हा एक आपला नाशिक कंडा, याला दिष्टमणी आणि घुंगरू टांग्याच्या जनावरांसाठी किंवा सजावटसाठी नाजूकमध्ये गागल. त्याची ती चप्पट कवडी आली बघा.
ही नवीन आहे मित्रांनो, नवीन चप्पट कवडीमध्ये येईल.
हा, चप्पट. ते हा कर्नाटकी कंडा साधा, हे बघा कर्नाटकी कंडा.
हा एक कंडा नवीन आहे मित्रांनो.
हा, आणि त्याच्यात एक हा घुंगरावाला कर्नाटकीचे घुंगरू आणि कवडी आहे मोठ्या जनावरांसाठी. त्याच्यानंतर हे कपिला कंपनीची स्टीलच्या घुंगराची छोट्या जनावराला मागवली. त्याच्यानंतर एक सिंगल लाईन
पितळी घुंगरूची माळ आहे मित्रांनो.
पितळी घुंगरू.
आवाज सुद्धा खूप नाजूक आणि सुंदर आहे.
त्याच्यानंतर इथं एक सिंगल मध्ये याला बट नाही गोबर. त्याच्यानंतर ही डबल मध्ये हे बघा
ही डबल लाईन आहे, ती सिंगल लाईन होती, ही डबल लाईन आहे.
डबल लाईन.
याच्यापेक्षा मोठे पण भेटते ना.
हो भेटते ना, मोठे घुंगराची ऑर्डर दिली ना, मोठे घुंगर आणि मोठे घोगर हे पण भेटेल तुम्हाला.
पाटील मध्ये घुंगराची माळ आहे मित्रांनो.
हो, हे बघा हॉटेलमध्ये घुंगराची माळ आणि दिसायला एकदम ऍक्टिव्ह आहे, आवाज पण छान.
नाजूक आवाज आहे मित्रांनो.
आणि
हिला किती घुंगर आहे?
हिला 64 घुंगराची, बरोबर.
64 घुंगर आहे.
हा बघा साधा कासरा. आता साधा कासरामध्ये हा ब्लॅक कलरचा आहे, तुम्हाला रेड भेटेल, कलर याच्या 2-3 कलर येऊन जातील.
क्वालिटी पण सुंदर आहे मित्रांनो.
हा क्वालिटी चांगली आणि कडक नाही.
एक कडक नाही होणार, नरमचा नरम राहणार आहे.
हा
आणि याच्यात कलर अवेलेबल आहे, ज्यांना आपण घरी कायम वापरू शकतो असं आहे.
हा कलर भेटून जाईल. एक नंतर सजावटमध्ये ही हा
पोहायला लागणारे हा कासर आहे मित्रांनो, त्याला गोंडे वगैरे.
नंदी कंपनीचा आहे. त्याच्यानंतर हा एक आहे, आपण 15 रुपयामध्ये.
हा एक कासर आहे मित्रांनो, पोहायसाठी लागणारे सुंदर अशी घुंगरू आहे त्याला.
नंतर हे बघा पाटील कासरा आहे बघा सजावट,
पाटील कासर कपिला कंपनी नवीन काढलेले.
हे पॅकिंग असते. त्याच्यानंतर क्लासचा कासरा तुम्ही बघितलाच असेल.
हाय क्लासचा कासर आहे मित्रांनो. हाय क्लासचे सगळं प्रोडक्ट मिळून जाते यांच्याकडे. खूप सुंदर असा कासरा आहे मित्रांनो हा. गोंडी सुद्धा निघणार नाही, गोंडी सुद्धा विणते, बघू शकता तुम्ही. पोहासाठी लागणारे माठोडी मित्रांनो,
हा हे बघा, ही 5 गुंठीमध्ये रेग्युलर बांधायला आणि बांधीव तोळबंदी पक्की.
रेग्युलर माठोडी आणि पक्की,
हा त्यानंतर कपिला कंपनीची तुला होती 3 गोंडी.
हिला तुरा माठोडी म्हणतात.
हा छोट्या जनावर. त्यानंतर एक कपिला कंपनीची ही मोठी टाईप माठ होती मागे बांधायची मग मित्रांनो. त्याच्यानंतर ही साधी मीडियम मध्ये माठ मोठा गोंडा, हिला बी आमची मुदत नाही बघा.
मीडियम मध्ये मोठा गोंडा येईल.
त्याच्यानंतर ही भारीमधली माठ होती कपिला कंपनी.
कपिला कंपनीची एक माठोडी मित्रांनो,
हो गोंडा एकदम ऍक्टिव्ह गोंडा आहे आणि दांड पण चांगलं. त्याच्यानंतर मित्रांनो हे बघा पाटील माठ होती तुम्ही.
यावर्षी नवीन काढलेलं आहे मित्रांनो ही पाटील माठोडी.
हो पाटील माठ होती. हा हे बघा, हा साधा चाबूक आहे मित्रांनो आणि हा अवताला किंवा आपण एकसाठी वापरू शकतो आणि म्हणजे बांबूची काठी आणि सुतार चाबूक. त्यानंतर हा स्टील दांडी आणि हा पिसुडेवाला चाबूक.
विनेल चाबूक आहे हा मित्रांनो, विणलेला आहे, गोंडे नाही येईल फक्त.
हा विणलेला. हा विणलेला. त्यानंतर हा विणलेला आहे बघा,
हा पण चाबूक विणलेला आहे आणि गोंडे आणि घुंगरू सुद्धा जास्त आहे मित्रांनो.
हा विणलेला आहे, गोंडा पण चांगला. हो
वरून पण लाईन आहे, खाली पण लाईन आहे.
त्याच्यानंतर बाळरत्न कंपनीनं हा एक चाबूक बनवला मित्रांनो.
सगळ्यात भारी चाबूक मित्रांनो.
दांडी विणलेले, गोंडे आहेत, दांडीला गोंडे आणि खाली पण गोंडा आहे.
दांडी सुद्धा विणलेली, सुंदर अशी चाबूक मित्रांनो.
त्याच्यानंतर हा एक पाटील चाबूक मित्रांनो.
हाय क्लासचा चाबूक मित्रांनो हा.
हा
हाय क्लास चाबूक.
हो, एकदम बेस्ट चाबूक आहे. आणि गोंडा पण दिलेला आहे.
याचा गोंडा सुद्धा विणलेला आहे मित्रांनो. मित्रांनो, ही कमरी आहे, गुलाबी कलर कपिला कंपनीची.
कपिला कंपनीची.
असे दोन पायातले,
हा, दोन पायातले आणि एक मोठा एका बैलाचा एक सेट आहे.
एका बैलाचा हा एक सेट आहे,
आणि आपण बाळरत्न कंपनीची बनवली तर हा हे बघा, हे दोन बैलाचा सेट आहे.
हा दोन बैलाचा सेट आहे मित्रांनो. असे दोन मोठे,
दोन मोठे येतील आणि चार छोटे येतील बघा.
दोन मोठे, चार छोटे, असे हे पायातले आणि हे पाठीवरचे दोन.
हे कलर
मित्रांनो, या क्वालिटीत आणि कपिला कंपनीच्या या क्वालिटीत भरपूर फरक आहे, खूप फरक आहे.
हे बघ,
याची गोंड्याची क्वालिटी वेगळी आणि याची वेगळी. दिसायला हे सेम आहे, परंतु या गोंड्यात आणि या गोंड्यात फरक आहे.
गट गोंडे
हा गट गोंडा आहे, हा थोडा पातळ गोंडे.
आणि तो पातळ आहे. आणि ते कलर मध्ये
त्याच्यानंतर कलर मध्ये सुद्धा मिळेल तुम्हाला,
सेम येणार तसं.
सेम आहे, फक्त मल्टी कलर, सगळं मिक्स कलर आहे. हवा असेल तर हे सुद्धा घेऊ शकता.
त्याच्यानंतर आपल्याला तुळशी रत्न हा एक सेट आहे 46 नाकाचा. हा तुम्हाला व्हिडिओ तो पडला असेल. आणि इथे दोन संपूर्ण दोन बैलाचा आहे संपूर्ण.
मित्रांनो, दोन बैलाचा कृषीरत्न सेट आहे मित्रांनो, खूप सुंदर असा सेट आहे. आपण याचा व्हिडिओ काढला होता, त्याचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, पाहिला नसेल तर या व्हिडिओचा लिंक मध्ये लिंक देऊ मी.
नंतर हे चार बैल सेट आहे 21 नागाचा, याचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल. हा 21 नागाचा येतो. ठीक आहे, एका बैलाचा एक बॉक्स,
आणि हे दोन बैलाचे, हे दोन बैलाचा आहे, हा एका बैलाचा एक बॉक्स आहे.
तो दोन बैलाचा आहे. हो, हा ही बघा, ही पंढरपूर झूल आहे, कापडी झूल.
कापडी झूल आहे मित्रांनो, छोटी साईज मध्ये येईल
हो, छोटी साईज मध्ये लहान बैलासाठी एकदम एकदम बेस्ट आहे. ठीक, याच्यापेक्षा मोठा बैल असेल तर मग ही घ्या, ही एक साईज आहे.
या मोठ्या बैलांसाठी मित्रांनो.
हा मोठे आहे.
याची मोठी साईज आहे,
आणि ही एलिवेट कपडा आहे, एलिवेट येईल नक्षीकाम वेगळं आहे. ही मोठी साईज आहे. आणि सगळ्यात मोठं बैल असं तर ही बघा, ही सगळ्यात मोठं बैल.
भारीवाला साज आहे हा मित्रांनो.
हो,
खूप सुंदर अशी कापडी झुले, बनावट पण खूप सुंदर आहे.
म्हणून
छत्रपती शिवाजी राजे हा कोरीव काम केलंय त्याच्यावर.
मोठं
सगळ्यात मोठ्या बैलांसाठी एकदम उत्तम अशी हा साज आहे. डिझायनिंग आहे, राजस्थानी पॅटर्न आहे.
तुमच्याकडे शिक्के आणि कलर बी याचे उपलब्ध भेटून जातील तुम्हाला. याच्यात ओम, त्रिशूळ, डमरू, 1 ते 0 आकडे भेटून जातील. आणि हो, आकडे पण भेटून जातील.
आकडे सुद्धा आहे मित्रांनो. असे शिक्के डेकोरेशनसाठी खूप सुंदर असा आयटम आहे मित्रांनो.
सिक्के पण आहे बघा, सिक्के सगळे सिक्के. हे बघा आता,
ज्या वस्तूची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होतात ती झूल आली मित्रांनो.
हे बघा,
जाई झूल म्हणून खूप प्रसिद्ध आहे.
गाडी घेऊन कापडी खाता
ही जाई झूल आहे मित्रांनो, पूर्ण विणकाम आहे. त्याची एक खासियत म्हणजे फक्त ही कापडी टोपी आणि खालून पूर्ण विणकाम आहे. आणि मण्या सुद्धा वाकणार नाही, एकदम डायमंड मनी मध्ये आहे.
मनी डायमंड
कापडी टोपी पूर्ण विणकाम. त्याच्यानंतर घुंगरू झूल हे सुद्धा आहे मित्रांनो. सेम आहे, तिला फक्त घुंगरू लावले,
हे बघा,
हे घुंगरू लावले तिला. कापडी टोपी, विणकाम आणि घुंगरू लावलेली, घुंगरू झूल आहे.
तिला गुंग लावले सेम
ही जाई झूल आहे मित्रांनो.
दिलेले
हा खांदा विणलेला आहे आणि ती आधी होती ती कापडी खांद्याची होती, संपूर्ण तसंच आहे.
कापडे याच्यामध्ये पण आपल्याला ऑर्डर दिली तर आपण करून देऊ.
यामध्ये हो, याच्यामध्ये सुद्धा घुंगरूची झूल मिळेल मित्रांनो. तर मागच्या वर्षी आपण VIP kit हे काढलं होतं, त्याचप्रमाणे यावर्षी आपल्या शेतकरी बांधवांना काय आहे नवीन?
यावर्षी आम्ही एक नवीन झूल काढलेली आहे आणि ती नवीन झूल आता नवीनच लवकरच तुम्हाला पुढच्या ह्याच्यात व्हिडिओमध्ये तुम्हाला येऊन जाईल.
तर ही संपूर्ण वस्तू घेण्यासाठी कॉन्टॅक्ट वगैरे कसं?
तर ऑनलाईन सेवा बी आहे आणि जवळचे कस्टमर असतात तर इथे येऊन पण ती आपल्या शॉपला भेट देऊ शकतात.
तर तुमचा नंबर?
9823192515.
ठीक.
धुरळा उडू दे, रान पेटू दे, होऊ दे रे कल्ला. पळतू पायात भिंगरी बांधून हलवून टाक जिल्हा. चल सरजा हो तयार, जिंकायचं हाय औंधा. लावून जान हो तुफान, हादरून जाईल बांधा.